नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पाच डिसेंबर दोन हजार चोवीस आजचा कापूस बाजार भाव आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. जर तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत रोजच्या रोज कापूस बाजारभावाचे अपडेट येत राहतील. चला मग थोडाही उशीर न लावता सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजचा कापूस बाजारभाव. तर शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम अमरावती. मित्रांनो, येथे आवक आहे साठची, कमीत कमी दर मिळालेला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे सत्तावीस रुपये सॉरी सत्त्याऐंशी रुपये. त्यानंतर आहे सावनेर, दोन हजार सातशे आवकची क्विंटल आहे मित्रांनो, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार रुपये आणि सर्वसाधारण दरसुद्धा येथे सातच हजार आहे. त्यानंतर आहे किनवट, आवक आहे एकाहत्तरची, सहा हजार नऊशे कमीत कमी दर आहे, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार दहा रुपये. त्यानंतर आहे राळेगाव. मित्रांनो, येथे तीन हजाराची आवक आहे, कमीत कमी दर आहे सात हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे एकवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे तीस रुपये. त्यानंतर आहे भद्रावती. मित्रांनो, एकशे सॉरी एक हजार सातशे सोळा क्विंटलची आवक आहे, सात हजार पंच्याहत्तर कमीत कमी दर आहे. त्यानंतर सात हजार पाचशे एकवीस जास्तीत जास्त दर आहे आणि सर्वसाधारण दर सात हजार दोनशे अठ्ठ्याण्णव आहे. त्यानंतर आहे पारशिवनी. मित्रांनो, नऊशे एकवीस क्विंटलची आवक आहे, सहा हजार आठशे कमीत कमी दर इथे मिळत आहे. त्यानंतर सात हजार शंभर जास्तीत जास्त दर इथे मिळत आहे. त्यानंतर सहा हजार नऊशे पन्नास येथे सर्वसाधारण दर आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या जिल्ह्यानुसार बाजारभाव बघण्यासाठी आपल्या Shetkari Mitra या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बाजारभाव बघत असाल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय दर चालू आहे तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय श्रीराम.